मराठा समाजामुळे भुजबळांनी नाशिक लोकसभा मतदारसंघातून माघार घेतली अशी टीका मनोज जरांगे यांनी केली होती. यावर भुजबळांना विचारले असता मी कोणालाच घाबरत नाही,मराठा समाज सुद्धा माझ्यासोबत असल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय. नाशिक लोकसभेच्या जागेला आधीच उशीर झाला, त्यामुळे मी माघार घेतली असं सांगत मी घाबरणारा नाही, मी घाबरून माघार घेतली नसल्याचं भुजबळांनी स्पष्ट केलंय.
तो काय आता तो बोलेल त्याला काय अर्थ आहे का? काय मी कोणालाच घाबरत नाही आणि मराठा समाजसुद्धा माझ्याबरोबर आहे तिथे. फक्त असं आहे की अगोदर पहिल्या दिवशीच माझं ठरल्यानंतर एक महिना जो आहे ते वाटाघाटीमध्ये जे गुऱ्हाळ चाललं ते मला काही पसंत नव्हतं. मी काय घाबरून माघार घेतले, मी घाबरणारा तर अजिबातच नाही, समजलं ना. आणि माझ्या पाठीमागे जे आहेत साडेपाच सहा लाख मराठा, त्यातले अर्धे माझ्याकडे आहेच, परंतु ओबीसी आणखीन तेवढेच आहेत मराठा एवढेच, ते सगळे माझ्याबरोबर आहेत. आदिवासी तीन लाख बरोबर आहेत, आमचे दलित समाज माझ दोन लाख आहे, मुस्लिम समाज दोन लाख आहे, परत उच्चभ्रू आहे आणि इतर जे ज्यांना नाशिकचा विकास पाहिजे आहे ते माझ्याबरोबर आहे. अहो सहजच दोन लाखाने मी निवडून येत होतो आरामामध्ये. पण असं आहे ना की ते मान सन्मानाने होत नसेल आणि माझ्यामुळे जर वाटाघाटी अडत असतील तर मी म्हटलं बा मी बाजूला होतो, संपला विषय.
सर, शिखर बँकेत
छगन भुजबळ एकटाच आहे का? आमच्याकडे दुसरे आहेत ना, आमचे आमदार आहेत, आमचे माजी खासदार आहेत देवीदास पिंगळेसारखे अनेक लोक आमच्याकडे आहेत बोलणारे, उभे राहू शकणार. मी नावंसुद्धा सांगितले तुम्हाला आता.
सर, उमेदवारी जाहीर करताना अति वेळ नाही जात,
मला तुम्ही माझा तो प्रश्न मीच विचारतोय ना, सगळ्या अख्ख्या महाराष्ट्राचं झालं तरी नाशिकचं सुटत नाही काय?
तिढा सुटत नाही.
आणि त्यामुळेच तर मग मी म्हटलं बा ठीक आहे, माझ्यामुळे अडत असेल तर मी बाजूला होतो, सोडवा लवकर काय ते, तरी अजूनही सुटत नाही आहे.
पण अजून नवीन ट्विस्ट आलाय, पंकजा मुंडे यांनी जाहीर करून टाकलं.
मला असं वाटतं पंकजानं जे आपला बीड सांभाळणं अतिशय महत्त्वाचं आहे काय, आणि त्यांनी तिथे निवडून यावं, पूर्णपणे तिथे लक्ष द्यावं. नाशिकमध्ये अगोदरच चांगल्या चांगल्या उमेदवारांची जे आहे तिथे लढाई सुरू आहे, त्याच्यामध्ये कुठे आणखीन येत आहे.
सर,
नाशिकला समर्थ आहेत, खूप समर्थ उमेदवार आहेत.
आजची परिस्थिती.
Anjani Surya lawns and garden आपल्या लाडक्या मुला मुलींच्या शुभकार्याला सोनेरी आठवणी देण्यासाठी सदैव आपल्या सेवेत. प्रशस्त वेडिंग हॉल, प्रशस्त भोजन हॉल, नवरदेव नवरीसाठी स्वतंत्र दोन रूम, पाहुण्यांसाठी दोन रूम अटॅच एस बी, अंघोळीसाठी गरम पाण्याची व्यवस्था, पार्किंगसाठी प्रशस्त जागा, लहान मुलांकरिता खेळण्यासाठी गार्डन, डीजे शिवरुद्र आणि डीजे शिवाज्ञा उपलब्ध. आमच्याकडे सर्व प्रकारच्या पॅकेजची व्यवस्था. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रोप्रायटर दत्ताभाऊ निकम, माजी नगरसेवक, अठ्ठ्याण्णव बावीस एकोणपन्नास त्र्याऐंशी शून्य सहा. बुकिंगसाठी संपर्क विजय निकम, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी सोळा पंच्याण्णव दहा तसेच नव्याण्णव बावीस एकतीस त्रेचाळीस पंधरा. अजय निकम सत्त्याण्णव त्रेसष्ट पंचेचाळीस एकोणनव्वद बावन्न. श्याम निकम अठ्ठ्याण्णव बावीस बासष्ट शून्य सहा बावन्न. संजय निकम ब्याण्णव सव्वीस त्र्याण्णव बावीस पस्तीस. ठिकाण नाशिक हायवे, एरंडगाव, तालुका येवला, जिल्हा नाशिक. अंजनी सूर्य लॉजिंग अँड बोर्डिंग, प्रशस्त रूम बेड सह अटॅच एस बी गरम पाण्याची व्यवस्था.